नमस्कार, कल्याणी ग्राफिक्स या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण यूट्यूब बॅनर बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. कॅनवा ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचा आहे. ईमेल IDला लॉग इन करायचं आहे आणि बघा अशा प्रकारे ओपन होतं. खाली प्लसचं चिन्ह दिलं आहे, यावर टच करायचं आणि वरती सर्च बॉक्स दिलेला आहे, यावर टच करायचं. इथे लिहायचं आहे आपल्याला यूट्यूब बॅनर म्हणून सर्च करायचं आहे. इथे बघा पहिल्या नंबरचं पेज आहे, याला मी टच केलेलं आहे आणि व्हाईट कलरचं पेज ओपन झालेलं आहे. तर इथे आपण लगेच डिझाईनमध्ये आलो. खूप सारे असे वेगवेगळे डिझाईन आहे यामध्ये. तर इथे बघा आपण आता फ्रीवाली एक डिझाईन घेऊया छान अशी. तर मी फ्रीवाली शोधत आहे, मला ही भेटलेली आहे रेड कलरची, तर मी याला टच करते. तर आता बघा इथे मला काही बदल करायचा आहे. तर हे जे टेक्स्ट आहे मी हे डिलीट करणार आहे आणि याला मागे अशी स्क्रिप्ट लावलेली आहे, हे पण मी डिलीट करणार आहे. आणि इथे जे टाईप हे लिहिलेलं आहे या जागी मी माझं लिहून घेते. तर मी इथे लिहिते डिझाईन ट्युटोरियल मोबाईल. मी आता हे लिहून घेतलेलं आहे आणि याचं जे फॉर्मॅट आहे मी हे बी फॉर्मॅटमध्ये जाऊन याला एका साईडने करणार आहे. आणि इथे काय करते, याला फॉन्टमध्ये जाते, त्याला टच करून आणि इथे खूप छान छान असे फॉन्ट आहे, तर मी इथे हा फॉन्ट देते, याला दिला. आणि खाली जे टेक्स्ट आहे हे पहिल्या नंबरचं इथे मी लिहिणार आहे यूट्यूब टिप्स असं लिहिलेलं आहे. आणि इथे इकडच्या साईडने उजव्या साईडने आहे, याला डिलीट करणार आहे. आणि मी काय करते इथे पुन्हा इथे फॉन्टमध्ये जाते आणि याला पण तोच फॉन्ट घेते जो वर टेक्स्टला दिलेला आहे तो. आणि इथे काय करते मी ह्या पेसिंगमध्ये जाते आणि ही वाढवून घेते लेटर स्पेसिंग आणि अशी हे लावून घेते. तर बघा आता मी हे लावून घेतलेलं आहे इथे आणि याला पण थोडं असं मोठं करते छान प्रकारे. आणि हे जे टेक्स्ट आहे मोठे ह्याच्यात लिहिलेलं याला मी बदलवते. इथे लिहिणार आहे मी Kalyani Graphics. तर मी हे लिहून घेतलेलं आहे. आणि इथे बघा इथे जी लाईन आहे ही लाईन जी आहे ना हिला मी छोटं करते. ही जी लाईन आहे हिला छोटं करते. बघा आता आपण ग्रुप करणार आहे. खालचं टेक्स्ट आहे याला टच करायचं. मी झूम करते थोडं, अजून झूम करते आणि लाईनला टच करते, कल्याणी ग्राफिक्सच्या नावाला, नंतर मोबाईलला. आणि खाली बघा 4 नंबर आला सिलेक्टेड मल्टीप्लसवर, म्हणजे 4 टेक्स्ट सिलेक्ट झाले आणि ग्रुप करते. आता इथे अनग्रुप नाव आलेलं आहे, म्हणजे पूर्ण अनग्रुप नाव आल्यानंतर इथे काय होते, एक नंबर येते सिलेक्टेड मल्टीप्लसवर, म्हणजे हा ग्रुप झालेला आहे. बघा इथे आपण हा ग्रुप तयार करून घेतलेला आहे. रेड कलरची लाईन हिला व्हाईट करते आणि इथे गॅलरीमध्ये मी जाते, म्हणजे अपलोडमधून एक फोटो घेतला होता माझ्या लोगोचा, तो मी या सर्कलमध्ये सोडून देते आणि याला क्रॉपमध्ये जाऊन त्याला टच करून ठेवते आणि याला व्यवस्थित असं सेंटरला असं लावून घेते. आता इथे डन करते. तर मी हे लावून घेतलेलं आहे आणि ह्या सर्कलला आणि ह्या जे आपण साईडनी बॉर्डर दिलेले आहे याला आपण सिलेक्टेड मल्टीप्लस करायचं आहे.
पुन्हा मी बॅक येते आणि ह्या सर्कलला टच करून ठेवते. बघा याला टच झालेला आहे. पुन्हा मी इकडे करते आणि बाहेर करते, असं ग्रुप केलेला आहे. तर आता मी काय करते, हे काहीच नाही करत, आपलं हे बॅनर बनलेलं आहे आणि हे जे आहे मागचं बॅकग्राऊंड हे डिलीट करते आणि इथे एलिमेंट्समध्ये जाते आणि इथे बघा एलिमेंट्समध्ये सर्च बॉक्समध्ये टच करते आणि इथे बघा वेगवेगळ्या कलरचे बॉक्स आले आहे कलरचे आणि मी इथे फोटोचा बॉक्स घेते आणि या बॉक्समध्ये सर्च बॉक्समध्ये पुन्हा मी टच करते. आता इथे लिहिते मी रेड बॅकग्राऊंड म्हणून सर्च करते. आता इथे भरपूर सारे रेड बॅकग्राऊंडचे हे आहे, फ्रीवाले बॅकग्राऊंड आहे, यामधलं आपण कोणतं पण घेऊ शकतो. तर इथे बघा आपण जो बॅनर म्हणजे जे बॅकग्राऊंड बघितलं ते पण इथे आहे. तर इथे बघा मी हा बॅकग्राऊंड घेते आणि इथे याला असं सेट करून घेते आणि याची पोझिशन पूर्ण मी अशी बॅकवर्ड करते, हे नाही. ओके, तर आता मी काय करते बघा दुसऱ्या पेजवर मी हे PNG घेतलेली आहे पेजची. तर हे बघा आता ही आपण इथं कॉपी करूया आणि इथे काय करूया, सेट करूया, बरोबर. इथे सेट केल्यानंतर आता इथे काय करायचं आहे, याची जे पोझिशन आहे हे जे घेतलेली आहे ब्लॅक कलरची, हिला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे पेजवर. डॉटनीच करायचं आहे, सेट ॲज अ इमेज करायचं नाही आहे आपल्याला, हे डिलीट करायचं आहे समोर. तर इथे याची पोझिशन हे व्यवस्थित लावल्यानंतर याची पोझिशन बॅकवर्ड करायची आहे, बरोबर. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हा जो आता बॅनर घेतला होता रेड कलरचा, याची पूर्ण ट्रान्सपरन्सी कमी करून घ्यायची आहे आपल्याला. केली मी हे केलेली आहे ट्रान्सपरन्सी याची कमी 34पर्यंत, आपल्याला जेवढं ओळखू येते तेवढी करायची आहे. आता हा जो घेतलेला आहे आपण जो बॅनर घेतलेला आहे त्याची ट्रान्सपरन्सी कमी केली आहे, हे जे व्हाईट कलरची पट्टी दिसते ना तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. मी आता हे लावत आहे, लावून घेतलेलं आहे. आता हा जो आपण ग्रुप केलेला होता सर्कल वगैरे, हा छोटा छोटा करून इथे वरती घेऊन जायचा याला, आणि हे जे टेक्स्ट केलं होतं याला पण छोटं करून इथे वरती न्यायचं आहे, बरोबर. आता पुन्हा मी हे पेज झूम करते आणि ही जी लाईन दिसते ना, आता आपण जो बॅकग्राऊंड ट्रान्सपरन्सी कमी केली होती इकडून असं ओढायचं आहे, इथे लाईन दिसते तुम्हाला आणि ब्लॅक कलरची, यापर्यंत आणायचं आहे याला. पुन्हा मी झूम करते, या लाईनपर्यंत हे बॅकग्राऊंड घेऊन यायचं आहे. आता इकडे काय करायचं आहे, पुन्हा इकडे असंच करायचं आहे, हे पण इकडे असं या लाईनपर्यंत घेऊन यायचं आहे. आता मी इथे घेतलेलं आहे, पुन्हा मी झूम करते आणि हे जे टेक्स्ट आहे हे इथे बरोबर मध्ये हे थोडं छोटं करते मी आता पेज, आणि इथे बघा मध्ये असं ठेवायचं आहे आपल्याला सेंटरमध्ये. बघा आता हे सेंटरमध्ये आलं, कॅनव्हास सांगत आहे सेंटरमध्ये आहे आणि इथे पिंक कलरची लाईन आलेली आहे. तर आता इथे काय करायचं आहे मला, हा जो लोगो घेतलेला आहे मी हा पुन्हा टच करते आणि याला पण थोडं सेंटरमध्ये घेते. बघा आता मी याला टच करते आणि ह्या टेक्स्टच्या सेंटरलाच घेते, थोडी जागा सोडते आणि हे पण सेंटरला लागलेलं आहे.
आणि याला काय करायचं आहे, याला पण असं सेंटरला इथे घेऊन यायचं आहे. हे बघा इकडे थोडी जागा सोडायची, मी पुन्हा झूम करून दाखवते बघा अशा प्रकारे. आणि इथे काय करायचं आहे आपल्याला, हे जे आता लावलेलं आहे आपण या सर्व याला ग्रुप करून घ्यायचं आहे. तर बघा मी याला खाली आणि इकडे टच केलेलं आहे, ग्रुप झालेलं आहे. तर आता मी हे इकडे तिकडे सरकवून बघते, हे पूर्ण ग्रुप झालेलं आहे, म्हणजे एकासोबत सगळं जाणार आहे. इथे मी थोडं छोटं करते पेज आणि इथे बघा हा जो आता जो पूर्ण टेक्स्ट आहे आपला हा बरोबर सेंटरला आहे लागलेला आहे. तर आता मी काय करते, इथे याची ट्रान्सपरन्सी फुल करते आणि इथे बघा एक ग्राफिक्स आहे, मी याचं जे हे आहे ट्रान्सपरन्सी फुल करून दाखवते केली. तर आता मी इथे याला असं याची जी ट्रान्सपरन्सी आहे मी थोडी कमी करते, याची करते मी 83 करते आणि बघा याला काय करते मी इथे असं लावून घेते, हे असंच राहू देते मी आणि याला व्हाईट कलर करते मी इथे. बघा आता मी याचा जो कलर होता हा व्हाईट केलेला आहे आणि व्हाईटच कलर होता त्याचा, आपण फक्त ट्रान्सपरन्सी याची वाढवलेली आहे. तर मी हे अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे आणि जे आपण ब्लॅक कलरची PNG लावलेली होती अपलोडमधून घेतली होती तिला मी डिलीट करते. आणि इथे काय करते मी आता पूर्ण बॅक जाते आणि मी माझं पेज हे पहिल्या नंबरचं आहे म्हणून डाउनलोड करते. तर बघा वरती एक ॲरो आहे उजव्या साईडला, इथे टच करते आणि खाली डाउनलोडचं ऑप्शन आहे आणि माझं पेज आहे 1 नंबरचं, मी इथे डन करते आणि इथे डाउनलोड करून घेते. तर हे पेज डाउनलोड होत आहे आपलं. इथे मी यूट्यूब ओपन केलेलं आहे. इथे बघा खाली यू म्हणून लोगो दिसत आहे, यावर टच करते आणि इथे बघा वरती नाव आलेलं आहे, यावर टच करते. तर इथे उजव्या साईडला पेन म्हणून एक ऑप्शन आहे, बघा असं टच केलं की अशा प्रकारे आपलं चॅनल सेटिंगचं पेज ओपन होतं. आणि इथे बघा कॅमेरा आहे उजव्या साईडला त्या बॅनरवरती, त्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर खाली 2 नंबरचं नाव आहे त्यावर टच करायचं आहे. आणि इथे बघा पहिलाच रिसेंटमध्ये पहिल्या नंबरचं आपलं बॅनर आलेलं आहे. तर आता हे अशा प्रकारे आलेलं आहे. तर याला 2 बोटांनी असं झूम करायचं आहे. तर मी केलेलं आहे आणि इथे बघा व्यवस्थित लागलेलं आहे. जर तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर इथे काय करायचं, 2 बोटांनी असं झूम करायचं आहे आणि याला बरोबर मध्ये घ्यायचं आहे नावाला. इथे असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे मी. तर बघा अशा प्रकारे आपण हे बॅनर लावलेलं आहे बघा इथे. तर आता मी इथे सेव्ह करते. तर बघा आता इथे नाव लिहून येईल की सेट झालेलं आहे म्हणून. इथे छोटंसं ते लागल्यानंतर लगेच बघा channel banner upload successful असं येणार आहे. तर आता इथून मोबाईलच्या 3 बटणं असतात खाली आणि तिथे एक पहिल्या नंबरचे जे बटन आहे उजव्या साईडला हे टच करायचे. इथे बघा आता हे व्यवस्थित लागलेलं आहे आपलं बॅनर.
तर अशा प्रकारे आपण हे बॅनर बनवलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.